मित्रो, आपल्या कृती आणि उक्तीचं परीक्षण, निरीक्षण, अभ्यास आणि मूल्यमापन हे जसं समाज करतो तसं आपणही आपल्या कृती उक्तीचं मूल्यमापन करत जगणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. कारण सुधारणेला यामुळे बराचसा वाव मिळतो आणि सुधारणा आणि प्रगती याचं अतूट नातं आहे. आता पहिल्यांदा स्वयंमूल्यमापन म्हणजे आता आपल्या कृती आणि उक्तीचं आपणच परीक्षण करणं का गरजेचं असते आणि ते कसं करावं हे आपण पहिल्यांदा पाहू. पहिल्यांदा हे लक्षात ठेवलं पाहिजे, तुमची कृती आणि उक्ती जी काही आहे ती सर्वमान्य कधीच नसते. हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. ती सर्वांना कधीच आवडत नसते, सर्वमान्य नसते, सर्वांना कधीच आवडत नसते. मग अशा प्रसंगी मग सर्वांना आवडावं, सर्वांना ते पटावं, सर्वांना मान्य व्हावं असं करण्याच्या नादामध्ये बऱ्याचदा माणूस काहीच करत नाही. हे करायला गेलं तर त्यांना तसं वाटते बाबा, असं करायला गेलं तर ते तसे आहेत बाबा खुंकार, मग ते टपूनच बसलेत. आता ह्या सगळ्या असं केलं तर हे नाराज गट नाराज होते, तसं केलं तर ते नाराज गट होते, घरातले नाराज होतात, मग शेजारी नाराज होतात. आता मला सांगा, सर्वांना खुश करणं म्हणजे कोणालाच खुश करणं न करणं आहे आणि स्वतःला तर नाहीच नाही. कोणी सगळ्यांना खुश करणं शक्यच नसतं. आता एक लक्षात ठेवा, कोणालाच खुश, सगळ्यांनाच खुश करण्याच्या नादात आपण काहीच करत नाही, मग कोणीच खुश होत नाही. त्यामुळं आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुमचं जे काही कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य करत असताना तुमच्या ड्युटीचा भाग आहे. आता एक उदाहरण घेऊ, तुम्ही जी ड्युटी करता, जिथं नोकरी करता, तिथं काही एक त्या ड्युटीचे काही कर्तव्य असतात. उदाहरणार्थ तुम्ही गार्ड आहात, संरक्षक गार्ड, वॉचमॅन आहात, तर वॉचमॅनचं काय काम आहे? त्या घराचं रक्षण करणे, त्या घरात चोर न जाऊ देणे, तिथली वस्तू न जाऊ देणे आणि मालकाला वेळीच अलर्ट करणे. काही मोठं संकट असं असतं, पोलीस स्टेशनला कळवणे किंवा मालकाला उठवणे. मालकाला काय वाटेल याचा, मालक नाराज होतील याचा विचार करता कामा नये त्यांनी. त्यावेळी तू का मला उठवलं नाहीस असा शब्द येतो, कारण तुम्ही रोजच उठवा असं मी म्हणत नाही, पण जेव्हा मोठा मॉब येत असेल तुमच्या दिशेनं आणि तो घातक ठरणार असेल तर त्यावेळेस तुमचं कर्तव्य ठरतं जोरात दार वाजून. ते ठीक आहे, त्यांनी शिव्या घालू दे, परंतु तुमच्या कर्तव्यामध्ये तुम्ही कसूर करता कामा. मग तिथं इतरांना, मालकांना खुश करणं, मालक खुश होणार नाही झोपेतून उठल्यानं, त्या काळी तुम्हाला शिव्या पण घालेल, तू काय करायलास मग आम्हाला उठवायलास असं पण म्हणू शकेल. पण उद्या तेव्हा जेव्हा त्याला हे सत्य कळेल की बाबा आज उठवण्याचं कारण त्याचं हे होतं, पण त्यांनाही सांगेल ना, तो जरी गेलेली केस असेल मालक तर त्याला न गेलेल्या केसही काही त्याच्या सहवासात राहतात ना, त्यांनी सांगतात बाबा त्याचं कर्तव्य होतं, ते मॉब रोज थोडाच उठवतो, मॉब जास्त होता म्हणून उठवले, त्यालाही समजून सांगणारे असतात. किंवा त्याला किती गेलेली केस असली तरी त्याला एक सेन्स असतो शेवटी, त्यालाही पुन्हाही विचार करते आपण त्या ठिकाणी काय असलो तर काय केलं असतं. त्यातून सांगण्याचा एक उद्देश असा आहे, म्हणून आपलं जे काही कर्तव्य आहे त्या कर्तव्य हे महत्त्वाचा गाभा लक्षात ठेवून आपण तसं वागणं गरजेचं आहे. आपल्याला इतरांना खुश करण्यासाठी नाही तर आपलं कर्तव्य करण्यासाठीची आपली ड्युटी आहे. याला काय वाटायला, त्याला काय वाटायला याची काळजी तुम्ही घ्या आणि त्यातून तुम्हाला जे काही ऑर्डर आहे, तुम्हाला ड्युटी म्हणून जे कर्तव्य आहे ते करण्याला तुम्हाला प्राधान्य द्यावं लागेल. आणि असं करायला नको होतं सांगितलं बाबा ते माझ्या ड्युटीचा भाग होता. उद्याच्या चोराने सांगितलं समजा तू कशाला मालकाला उठवलास, आम्हाला त्याचं सगळं सोनं नाणं घेऊन जायचं होतं, तर त्याला सांगायचं बाबा तू काय माझा वैरी नाहीस, परंतु माझा ड्युटीचा तो भाग आहे म्हणून मी केलो, एवढं तुम्ही सांगू शकता. तर मला या निमित्तानं सांगायचं आहे की मग हे जे तुमचं कृती 99% माणसं जे की सदसद विवेक बुद्धीने जगतात तेव्हा तुमची ही कृती तुम्ही मालकाला उठवणं हे योग्य आहे असा शेरा देऊ शकतात. चोर देणार नाही, हरामखोरांना उठवलं नसतं तर असं ते म्हणतात.
पण ते ते माघाऱ्या म्हणतील, पण ते थोडंच म्हणणार आहेत. न्यायालयामध्ये जर ते केस गेली न्यायाधीश महोदय की या चोरानं जर उठवलं नसतं तर आम्हाला खूप काही साध्य होणार होतं, या चोरावर आधी गुन्हा दाखल करा, थोडंच असं म्हणणार आहेत. म्हणणार नाही, ते पाठीमागं बघतील, रेकॉर्डलाही म्हणू शकणार नाहीत. म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या कृतीचं मूल्यमापन जग काय करते यापेक्षाही पहिल्यांदा तुम्ही ते कृती करत असताना ती तुमच्या ऑर्डरनुसार आहे का, तुमच्या तो कर्तव्याचा भाग आहे का, तो माणुसकीचा भाग आहे का, असंही तुम्हाला करावं लागतं. बऱ्याचदा काही काही ठिकाणी कर्तव्य करत असताना तुमचं तुम्हाला मूल्यमापन करायला आवश्यक आहे. आता इथं एखादा नियम लिहून ठेवला, इथं कोणालाच पाणी देऊ नये आणि तुम्ही तिथं पाण्याचे रक्षक म्हणून तुम्हाला उभं केलेलं आहे. तुमच्या कर्मचाऱ्याशिवाय इतर कोणाला इतर पाणी घेऊ नये, कारण कर्मचाऱ्यालाच पाणी पुरत नाही असा नियम आहे. तसा ऑर्डर आहे, तुम्हाला तशी लेखी सूचना आहे. अशा प्रसंगी तुम्ही ते योग्य जसं वागत असाल तर तेच ऑफिसर तुम्हाला म्हणतील ठीक आहे, कोणाला घेऊ देत नाही पाणी, बरं ठीक आहे. पण अशा वेळी एखादे व्यक्ती बाजूला पडलेला आहे, त्याला चक्कर आलेली आहे, जखमी झालेला आहे आणि तो पाणी मागायला लागलेला आहे. त्याला कोणीतरी येऊन म्हणाले, अरे मरा तडफडा तडफड कराले, पाणी पाणी म्हणाले, एक ग्लासभर दे ना. आता या ठिकाणी तुम्ही द्यायचं की नाही पाणी, एकतरी तर तुमचा नियम तुम्ही जो आहे तो मोडता. परंतु या ठिकाणी मग काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, या ठिकाणी माणुसकी, विवेक हा खूप महत्त्वाचा आहे. सत्सद विवेक बुद्धीनुसार त्या ठिकाणी एक ग्लास पाणी तुम्ही देणं त्या ठिकाणी योग्य आहे. मग त्यावर उपाय करू शकता. त्या दिवशी तुम्ही पाणी पिऊ नका. मग एक दिवस पाणी पिलं नाही तरी वाचतो, काय अडचण नाही. किती बऱ्याचदा उपोषणामध्ये अनेक वाटते, मी काय तो विषय नाही आज किती दिवस वाचतो हे सांगण्याचा, पण वाचतो. मग तुम्ही सांगू शकता ताबडतोब की बाबा आता माझ्याकडनं एक चूक झालेली आहे, मी असं पाणी दिले, पण आजच्या दिवस मी पाणी पिणार नाही, त्यातून हे असं. म्हणजे सांगण्याचा हेतू इथे हा आहे की हे मूल्यमापन करत असताना स्वतःच्या कृती आणि उक्तीचं मूल्यमापनही आपण करणं, याला स्वयंमूल्यमापन म्हणतात. ते त्या ठिकाणी मी काय करणं राईट होतं तेवढंच ते करणं.
त्यानुसार एखाद्या वेळेस अशा वेळी नियम मोडला तरी हे माणसाचं सुव्यवस्था, माणसं सुव्यवस्थितपणे वागण्यासाठी नियम आहेत. प्रत्येक ठिकाणी नियमासाठी आपण नाहीत. लक्षात ठेवा, माणसासाठी नियम जरी असले तर आपण नियमासाठी नाही आहोत. काही ठिकाणी तुम्हाला नियमालाही असं बाजूला ठेवावं लागतं. आता सविनय कायदेभंगाची चळवळ आहे. कायदे मोडले ना आपल्या सैनिकांनी स्वातंत्र्य आंदोलनामध्ये, त्यांच्या त्या मोडण्याच्या शिक्षा त्यांना भोगाव्या लागल्या. परंतु त्या भोगाव्या जरी लागल्या तरी त्यांना माहीत होतं की हे असे जर हे कायदे चुकीचे जर आम्ही मोडले नाही तर हे जाचक कायदे आपल्या जनतेला परवडणारे नाहीत आणि इंग्रजी सत्तेला समाजातला असंतोषही कळणार नाही. लक्षात, ती कृती आपल्यासाठी का आता सैनिकांनी हे आपल्या भारतीय माणसांनी इंग्रजीच्या विरुद्ध कायदे मोडले, त्यांना आपण गुन्हेगार नाही ठरवत, त्यांना आपण शूरवीर ठरवतो, त्यांचं कौतुक करतो, महापुरुष म्हणतो. त्यामुळं एखादी गोष्ट करत असताना या असा विचार करून. आता दुसरी महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा मी सांगेल की इतरांचं परीक्षण हे बऱ्याचदा गैरसमजात, तुमच्या कृती आणि उक्तीचं परीक्षण करत असताना लोक गैरसमजातून करतात, ऐक्यू माहितीतून करतात. दुसरी गोष्ट, ते सत्य पूर्ण सत्य समजून न घेता करतात. अर्धवट सत्यामुळे सत्य समजत नसतं आणि मग तेच त्यांचा एक ग्रह तयार होतो, गैरसमज तयार होतो आणि गैरसमजातून वाटेल तसं ते बोलतात. अशा वेळी ते जे काही परीक्षण करत आहेत गैरसमजातून, ऐकीवर, असत्यातून, अज्ञानातून, मग त्यामुळे तुम्ही परेशान होऊ नका. तुम्हाला स्वयंमूल्यमापन करा. I am right. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. तुमच्याकडे पुरावे आहेत, तुम्ही सत्यात, काही एखाद्या वेळेस पुरावे पण नसतात पण सत्य असते. त्यावेळेस तुम्हाला पुरावेही दाखल करता येत नसल्यामुळे त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील अनेकदा, पण तुम्हाला ताप तरी, मनस्ताप तरी होणार नाही. अण्णा हजारेंनी बबनराव घोलप, शशिकांत सुतार यांच्यावर आरोप केले, त्यांना ते आरोप सिद्ध करता आले नाहीत, पुरावे देता आले नाहीत, तुरुंगास जावं लागलं होतं. पण त्यांनी मी जे बोलतो ते खरं आहे. पण आमचे मित्र होनराव दत्ताहरी, तेव्हा ते प्राध्यापक नव्हते, त्यांनी एक हे नेते धुतल्या तांदळासारखे आहेत का असा प्रश्न विचारणारा एक लेख लिहिला होता अण्णा हजारेंच्या समर्थनार्थ, तो प्रजावाणीमध्ये छापून आला होता. म्हणजे सांगण्याचा हेतू हा आहे की त्यांना ते सिद्ध करत आले नाहीत, पण समाजाला कळत होतं, त्याच्या मनाला कळलं असेल कदाचित, मग त्यातून ते विषय मागं घेण्यात आला परत. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की बऱ्याचदा त्याची किंमत मोजावी लागणार आहे याची जाणीव मात्र तुम्हाला असली पाहिजे. एखाद्या कृती करत असताना तुमचं मूल्यमापनामध्ये जर सांगत असेल की बाबा याला तुला पुरावे द्यावे लागतील उद्या, तर आज तर तुझ्याकडे पुरावे नाही, सत्य आहे, ठीक आहे, त्यानं खून केलाय, तरी पण तुमच्यामध्ये धैर्य घेऊन त्याचे परिणाम भोगण्याची तर तयारी ठेवून जर बोलत असाल तर मग काय अडचण नाही. तर म्हणून लोक जे बोलतात ते खरं आहे असं समजून तुम्ही परेशान होऊ नका, कारण तुमच्या मनाला साक्षी ठेवून तुकाराम महाराजांचं हे वचन पुन्हा एकदा सांगतो, सत्य सत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. म्हणजे सत्य काय आहे हे बहुमत म्हणते त्यावरून, एखादी गोष्ट बहुमत म्हणते म्हणजे ते सत्य असते असं नाही, बहुमत म्हणते म्हणून ते योग्य असते असं नाही, आणि तुम्ही चुकीचे असता असं नाही. तुम्ही चुकी योग्य असून सुद्धा तुमचा बऱ्याचदा निवडणुकीत पराभव होतो, कारण तो चुकीचा असूनही त्याचा बऱ्याचदा विजयही होतो, कारण त्यानं पैसे वाटलेले असतात, त्याचे सोयरेधायरे असतात किंवा त्यानं कामं केलेले असतात, अशा अनेक गोष्टी असू शकतात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही अयोग्य आहात म्हणून स्वतःला पश्चाताप करून घेण्याचं काही कारण नाही आणि तुमचा मार्ग तुम्ही सोडणे काही उचित होणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला स्वतःला साक्ष ठेवून आपण तुम्ही वाटचाल करा, एवढं या निमित्तानं आपल्याला सांगेन. धन्यवाद.